पिंपरी चिंचवडमधील एका कुटुंबाला न्याय मागण्यासाठी चक्क पायी चालत मुख्यमंत्र्यांकडे जावे लागले आहे. पिंपरी चिंचवडमधील चव्हाण कुटुंबियांना त्यांच्या शेजारी असणाऱ्या राजकीय पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबियांनी प्रचंड त्रास दिला आहे. खोटे गुन्हे दाखल करून ह्या कुटुंबाला त्रास दिला जात आहे. यामुळे हे कुटुंब अत्यंत त्रासात आहे. स्थानिक पोलीस प्रशासन देखील ह्यांच्या तक्रारीची दखल घेत नाहीयेत. त्यामुळे न्याय मागण्यासाठी थेट मुख्यमंत्र्यांकडे पायी चालत जाण्याचा निर्णय ह्या कुटुंबाने घेतला आहे. चव्हाण कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. प्रवासासाठी देखील त्यांच्याकडे पैसे नाहीत. त्यामुळे दिवसरात्र पायी चालत ते मंत्रालयापर्यंत पोहोचणार आहेत. स्थानिक पातळीवर कोणत्याही प्रकारची दखल घेतली नसल्याने मुख्यमंत्र्यांकडे न्याय मागण्याची वेळ आली आहे, असे चव्हाण कुटुंबियातील महिला रेश्मा चव्हाण यांनी सांगितले आहे.
आम्ही पिंपरी चिंचवडमधनं आलो, थेरगावमधनं.
काय तुम्ही असं गळ्यात बोर्ड लावून अ, कुठे चालले आहे तुम्ही?
सर, हे आमच्यावर केलेले अन्याय आहेत ते आम्ही ते बोर्ड लावून चाललोय. आम्ही आता मंत्रालय मंत्री साहेबांना ची भेट घेऊन आम्हाला न्याय द्या म्हणून आम्ही त्यांच्याकडे साकडं घालणार आहे.
कुठून तुम्ही चालत आलेले होता?
आम्ही तिथून थेरगावमधनं चालत आलो.
काय नक्की मागणी आहे तुमची? काय झालं होतं?
आमचा एक क्षुल्लक कारणावरनं त्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून बा पोराला मारहाण केली, त्याच्यावरून वाद सुरू केला आणि त्याचा असं एक गोल सर्कल बनवला की आमच्यावर अन्यायावर अन्याय, अत्याचारावर अत्याचार करायला लावले. आम्हाला दोन तीन वेळा घरात घुसून काय मारलं, पोलिसांकडून काय मारायला लावलं, अजून बोगस कारवाई करून आमचं बाथरूम काय पाडायला लावलं, आमचं पाणी बंद केलं. आमचं सरकारनं पाणी बंद केलेलं आम्हाला सांगितलं पण नाही त्यांनी. आणि आम्ही जाब विचारायला गेल्यावर महानगर महानगरपालिका म्हणते की आमच्या अधिकाऱ्यांची नावं आलेले आहेत ना मध्ये, ती मागं घ्या मग करून देतो. आणि पोलीस प्रशासनाकडे गेलो तर ते पण तसेच म्हणतात. आणि जे गैरअर्जदार आहेत, ज्यांनी हे सगळं करायला लावले, सगळं रचलंय, सगळं थोतांड सगळं रचलंय, त्यांच्यावर तर ते कारवाई करायलाच तयार नाहीयेत. त्यांच्याकडे जायच्या आधीच म्हणतात मिटवून घ्या. अहो तुम्ही कंप्लेंट नाही घेतली तर आम्ही मिटवून काय घेणार आहे?
मुख्यमंत्र्यांकडून काय अपेक्षा आहे तुमची?
आम्हाला फक्त साहेबांनी न्याय द्यावा, आमची कंप्लेंट इथं मुंबईतच दाखल करावी आणि इथंच आम्ही जो जोपर्यंत मुख्यमंत्री साहेब कारवाई तिथून इथून करत नाही तोवर आम्ही आझाद मैदानावर राहणार.
नाव सांगा पूर्ण.
रेश्मा चव्हाण.
सध्या हे कुटुंब पायी चालत पनवेलपर्यंत पोहोचले आहे. खारघरला मुक्कामाला असणार आहेत. पोलीस प्रशासनाने व स्थानिक पातळीवर दखल न घेतल्याने आपल्यावर ही वेळ आली आहे, अशी कैफियत चव्हाण कुटुंबियांनी मांडली आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.